च्या घरावरती आपण एक हे केलेलं आहे पुलाचं काम आणि संरक्षण भिंत तर संरक्षण भिंत साधारण दीड कोटी रुपयाचे आपण संरक्षण भिंत घेतो आहे शनी मंदिर ते श्रीकृष्ण मंदिर याच्यापर्यंत आपण एक नाबार्डच्या याच्या वैशिष्ट्यपूर्णमधून एक काम घेतलेलं आहे आणि दुसरं काम आपण एक कोटी एकोणनव्वद लाख रुपयाचं नाबार्डमधून घेतलेलं आहे पुलाचं काम आहे ते सुद्धा आपण ते सुरू केलं आहे आज उद्घाटन केलं आहे आणि आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या मा माध्यमातून ही काम आपण पहिल्याच राऊंडला मंजूर करून घेतले आणि कामाचा शुभारंभ सुद्धा आपण केला यामध्ये आमचे फलटण तालुक्याचं तरुण तरफदार नेतृत्व रणजितसिंह निंबाळकर यांच्या माध्यमातून पाठपुरावा करून आपण ही कामं आत्ता सुरू केलेली आहे त्याचप्रमाणे येत्या दीड दोन वर्षामध्ये पर्यटन शहराचा आपण पूर्ण चेहरामोरा बदलून टाकणार आहे अतिशय स्वच्छ सुंदर असं शहर आपण बनवणार आहे या शहरामधल्या आरोग्याविषयीच्या सगळ्या गोष्टी महिलांसाठी स्वच्छताग्रह टॉयलेट आता आपण थोड्याच दोन तीन दिवसामध्ये चहा या आठ ते आठ दिवसामध्ये ते सुरू करून घेतो आहे त्याच पद्धतीने या शहरामधल्या सगळ्या सुखसुविधा रस्ते असतील अंडरग्राऊंड गटार असेल लाईटची व्यवस्था असेल आरोग्याची व्यवस्था असेल आत्ताच आपण नगरपालिकेमध्ये आढावा बैठक झाली त्या आढावा बैठकीमध्ये सविस्तर आपण माहिती दिलेली आहे अधिकाऱ्यांकडूनसुद्धा त्या पद्धतीनं पॉझिटिवली आम्हाला सपोर्ट राहणार आहे त्यामुळे या येत्या दीड एका एक, एक दीड ते दोन वर्षामध्ये फलटण शहर एक स्वच्छ आणि सुंदर शहर असं की जे आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये अतिशय चांगल्या नावात आपण पाटील यांच्या हस्ते हस्तेचा शुभारंभ झाला ते काम मंजूर निधी विधानसभे पूर्वीचा जरी असला तरी त्याला अजितदादांनी त्याला फंड दिला होता आणि आता साहजिके आमदार म्हटल्यानंतर त्यांनी त्याचा ते आढावा घेऊन काम लवकरात लवकर चालव्या यासाठी आज उद्घाटन या ठिकाणी संपन्न केलेलं आहे मी आमदार साहेबांचा आज कामाचं शुभारंभ आमदारसाहेबांनी का पटणारं करता त्यांना मी शुभेच्छा देतो त्याचं या निवडून पहिलं काम आहे चालू करता आहेत त्याच्याबद्दल त्यांचं अभिनंदनही करतो आज है, या ठिकाणी जो पण नदीवर उभं आहे ही पवित्र नदी आहे आणि या पवित्र नदीमध्ये मोठ्या प्रमाणावर शहरामधलं गटात ड्रेनेज सीवेज हे येतं आहे हे थांबवण्यासाठी मी आणि आमदार महोदयांनी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजींची भेट मी घेतली त्याच्यावर त्याचे आदेश झालेले आहेत जवळपास साडेचारशे कोटी रुपये निधी टू योजनेमधनं की नदी शुद्धीकरण त्याचबरोबर नदीकडे येणारे रस्ते त्या नदीवर हो भविष्यात होणारं बोटिंग आणि ग सांडपाणी वेगळ्या दिशेला काढण्याच्यासाठी जवळपास साडेचारशे कोटी रुपये निधी मागितला त्याला ते त्यांनी पहि मुख्यमंत्री महोदयांची सुद्धा त्याच्यावर देवेंद्रजींची प पहिलीच सही मला झाली असं त्यांनी सांगितलं की पहिलीच बाणगंगा नदीच्या करता झाली त्यानंतर फलटण शहराच्या जे इलेक्ट्रिकलच्या लाईन्स आहेत त्या अंडरग्राऊंड करणे व हो, शहरासाठी उपकेंद्र मंजूर करण्यासाठी दुसरी सही झाली एवढा मोठ्या प्रमाणावर निधी या फलटण तालुक्याला येत असताना ही नदी ज्याच्यामध्ये अशी आख्यायिका आहे की श्रीरामांचे वडील राजा दशरथ यांच्या अस्थिसुद्धा या ठिकाणी विसर्जित केल्या होत्या एवढं पावित्र्य या नदीला आहे आणि बा अख्यायिका अशी आहे की माता सीतेला जेव्हा तहान लागली होती तेव्हा बाणगंगा आणि बाणगंगा नदीचा उगम झाला यातली ही बाणगंगा पुन्हा प्रभावित करणे आणि याला लागणारं पाणीसुद्धा उपलब्ध करण्याचे आदेश आपण त्या ठिकाणी करून घेतलेले या बाणगंगेला भविष्यामध्ये दोंबलकोडीमधून म्हणजे कृष्णा नदी ही बाणगंगेला जोडली जाणार आणि बाणगंगेमधून प्रभावित करून शहराला पिण्याचं पाणी ह्या या ठिकाणी साठवलं जाणार उर्वरित पाण्यामध्ये बोटिंग आणि शहराला त्या ठिकाणी नयनरम्य अशा प्रकारचा हा जलतरणाचा हा स्पॉट निर्माण करण्यासाठीचं आम्ही काल आदेश घेतलेले आहेत येणाऱ्या महाराष्ट्र सरकारचा जी आर त्यामध्ये निघणं बाकी आहे लवकरात लवकर महाराष्ट्र सरकारचा आमृत्तीचा जी आर महाराष्ट्र सरकारने त्याला कॉन्ट्रिब्युशन द्यायचे केंद्र सरकारने त्याचं कॉन्ट्रिब्युशन द्यायचे ते कॉन्ट्रिब्युशनचा जी आर निघाला की हे काम चालू होईल आणि मला आनंद होईल सांगण्यासाठी की हा भागातला परिस देवेंद्रजींच्या पाठीमागं साहेबांच्या पाठीमागं उभं राहणं गरजेचं आहे आपल्या सर्वांनाही या आज नवीन आज फलटण शहरामध्ये घेतलेल्या बैठका नदी स्वच्छ कर असो गटारे असो सिवेज असो ड्रेनेज असो इलेक्ट्रिकल पोल असो रस्ते असो या संदर्भामध्ये आढावा बैठक घेतलेली आणि फलटण शहरामधल्या लोकांच्या वेदना हे समजून घेऊन त्याच्या मार्ग काढण्यासाठी लवकर प्रशासन कामाला लागेल अशी अपेक्षा मी या ठिकाणी व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो जय हिंद जय महाराष्ट्र